Manoj Jarange Patil यांच्या शांतता रॅलीमध्ये चोरी करणाऱ्या टोळीला कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. टोळीतील 14 आरोपींना रॅलीमधून कोतवाली पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं अटक केली आहे. या चोरट्यांकडून 6,50,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. मुद्देमालमध्ये एक स्विफ्ट कार, एक दुचाकी वाहन, 7 मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा 6,50,000चा मुद्देमाल जप्त केला असून चोरट्यांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
श्री मनोज जरांगे पाटील साहेब यांची मराठा आरक्षणाबाबत जी शांतता रॅली महाराष्ट्रामध्ये चालू आहे, त्या अनुषंगाने पुणे येथे शांतता रॅली दरम्यान मोठ्या प्रमाणात पिक पॉकेटिंग आणि चोऱ्या झाल्याच्या निदर्शनास माहिती आली होती. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक माननीय श्री ओला सर, ॲडिशनल अधीक्षक खैरे सर आणि SDPO Bharti साहेबांनी आम्हाला अगोदर सूचना केल्या होत्या की साध्या कपड्यामध्ये किंवा सिव्हिल ड्रेसमध्ये पथक नेमून अशा घटनावर प्रतिबंध करा आणि शोधा, असं आपल्या इथून डिटेक्ट झाले पाहिजे गुन्ह्याचं काय घडले किंवा घडण्याचे प्रयत्न असतील तर. त्या अनुषंगाने आपण कोतवाली पोलीस स्टेशन येथील गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार साध्या वेशामध्ये नेमले होते. त्यानुसार काल श्री मनोज जरांगे पाटील साहेबांची अहमदनगर या ठिकाणी शांतता रॅली दरम्यान आपण एकूण 14 अशा पद्धतीने चोरी करणारे आरोपी पकडले असून ती एकच गँग निष्पन्न झालेली आहे. त्यांच्याकडून एक स्विफ्ट कार, मोटरसायकल, काय मोबाईल, काय कॅश असं एकूण 6.5 लाखाच्या सुमारास मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. आणि हे सर्व लोक संघटित पद्धतीने चोरी करत असल्यामुळे याच्यावर भारतीय न्यायसंहिता, साधी संघटित टोळी या पद्धतीने गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेला आहे. तर मी आवाहन करतो ह्या अनुषंगाने फुटेजमध्ये आपल्या ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडल्या असतील त्या ठिकाणी फुटेज किंवा ह्याचा शोध घेऊन सदर आरोपींकडे त्या अनुषंगाने तपास करावा. प्राथमिक तपासात आरोपींनी रॅलीसोबतच किंवा इतर अशा मोठ्या यात्रा उत्सवामध्ये चोरी केल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता पुढे तपास करीत आहोत.